जम्मू काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत दोन जवान शहीद झाले आहेत. त्यानंतर सुरक्षा दलांनी चार दहशतवाद्यांना ठार केले आहे. दोन वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवादी असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी दहशतवाद विरोधी कारवाई सुरू केली होती. त्यानंतर दहशतवाद्यांसोबत चकमक झाली. या हल्ल्यात Akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील एक जवान शहीद झाला आहे.
बाळापूर तालुक्यातील मोरगाव भाकरे गावातील प्रवीण जंजाळ हा तरुण शहीद झाला आहे. जंजाळ शहीद झाल्याची माहिती गावापर्यंत पोहोचताच गावात शोकाकुल वातावरण निर्माण झाले. कुटुंबियासह पत्नी आणि आईने एकच टाहो फोडला. दरम्यान प्रवीण प्रभाकर जंजाळ असे चोवीस वर्षीय शहीद झालेल्या जवानाचे नाव आहे. दोन हजार एकोणवीस मध्ये प्रवीण जंजाळ हे भारतीय सैन्य दलात दाखल झाले. त्यांच्या लग्नाला नुकतेच एक वर्ष झाले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, आई वडील, मोठा भाऊ असा परिवार आहे. शहीद जवानाचा मृतदेह नेमका कधी गावी येणार याबाबत अद्याप जिल्हा प्रशासनाला कोणत्याच सूचना नाहीत. शहीद जवानावर त्याच्या मोरगाव भाकरे या गावात शासकीय आणि लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहे. चार महिन्यांपूर्वीच प्रवीण जंजाळ सर सुट्टीवर आले होते. प्रवीण यांची ही कुटुंबासोबतची शेवटची भेट ठरली. प्रवीण यांचे प्राथमिक शिक्षण गावात बारावी पर्यंत झाले. त्यांच्या मित्रांनी प्रवीण यांच्या गावातील शेवटच्या भेटीतील आठवणी सांगितल्या. विशेष म्हणजे कालच प्रवीण यांनी आपल्या घराच्या बांधकामासाठी एकोणचाळीस हजार रुपये पाठवले होते. प्रवीण यांचे दोन काका देखील सैन्य दलात होते. प्रवीण हे सैन्य दलात दाखल झालेले जंजाळ कुटुंबातील तिसरे जवान होते. त्यांच्यापूर्वी त्यांचे मोठे बाबा भास्करराव बाजीराव जंजाळ आणि काका रवींद्र जंजाळ हे सैन्य दलात दाखल झाले होते.
परवा दिवशी म्हणजे पाच तारीख होती ना, हां, पाच तारखेला संध्याकाळी आठ वाजता.
पाच तारीख. काय बोलणं झालं होतं?
तेच बा घरचं कसं काय सुरू आहे काय नाही, घर कुठं आलं बांधायचं, मला घराचे फोटो पाठवा, असं तर सुरू म्हणजे भाषण सुरू होतं.
हं.
मग रस्त्यावर आलो मी काही त्याच्या म्हणजे शिल्लक काही बोलत नसतो.
बरं.
तर मी म्हटलं मग आईसोबत बोलत होतो. तर मग मी घरी आलो तर आई बाहेर जायला होती.
हं. हं.
तर मग मी आता म्हटलं गोला गळा आई घरी नाही.
हं.
तर मी म्हटलं बा तू घंटाभरानं फोन म्हटलं फोन लावजो. मग तो ठीक आहे म्हणे. मग त्याच्यावर काही फोन आला नाही. म्या म्हणजे एक घंटा वाट पाहिली त्याची, फोन येईन फोन येईन, फोन काही आला नाही. मग मी त्याचा नंबर पाहिला, हा तर म्हटलं नंबर आपल्या पोराचा नाही. तर मी म्हटलं मग आपण याला फोन कसा करावा बा, म्हणून मी काय तो फोन केला नाही त्याला.
काल ही घटना कशी कळली तुम्हाला? काल अ, ही घटना माहिती कशी मिळाली तुम्हाला?
माहिती कशी मिळाली?
माहिती अशी म्हटली की काल दिवसभर पाणी सुरू होतं.
पाणी सुरू असताना मी मग बैल समजा अंदर बांधले, कुटार टाकलं त्याले, आंघोळ केली. मग मी मोठ्या मला मोठ्या भावाच्या घरात गेलो. तर मला मोठा मुलगा तर ते आणि मोठ्या भावाची पोरगी बसेल होती. ते ते त्याला फोन येत जात की बा मला याचा फोन आला आला, त्याचा फोनवर आला. मी मग ते कल्ला करत जात, म्हणजे मोठ्या मोठ्यानं रडत जाशील तुझं. मग मी घरात आलो बाहेर, घरात आलो पाहिले तर घरात आल्यावर तर मला मो मोठा पोरगा उठून बाहेर गेला. बाहेर गेल्यावर मग मी मा पुतणीला विचारलं, मी म्हटलं बा सिद्धूबाई काय झालं? तर सिद्धू रडत बसली. मग मला जसा डाऊट आला, तरी मी असं मनावर काय घेतलं नाही की माझं मग होतच असते काय भांडण भांडण झालं असेल बा कोणाचं.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.